नमस्कार मित्रांनो, तर आज पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनल mi poynadkar. आणि आज आपण आलो बऱ्याच दिवसांनी मच्छीमारी करण्यासाठी. तर मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा आलोत मच्छी पकडण्यासाठी आणि आज आपण मच्छीमारी करणार आहोत खौल मासा आणि शिवडा. तर मित्रांनो, ही नदी आहे ती, ही बघा तुम्ही नदी बघू शकता. ही नदी वर्षाला म्हणजे कशी पहिली बांधून ठेवतात आणि नंतर मग आता मे महिन्याच्या एंडिंगला ती फोडतात आणि त्याच्यामध्ये जी मच्छी राहिलेली असते ती सर्व पकडतात. तर आपण आज याच प्रकारे मच्छी पकडणार आहोत. तर बघूया आज आपल्याला काय काय मच्छी भेटतोय. आणि आज आपल्यासोबत आलेला आहे तुषार आणि आपल्या भावाचं नाव काय?
सौरभ.
सौरभ. आपण दाखवू अजून तो पुढतो काय पुढे चालेल, त्याला दाखवतो नंतर.
गेल्या संडेला आम्ही याच ठिकाणी आलो होतो.
आणि किती मच्छी पकडली?
कमीत कमी 30 किलो मच्छी पकडली होती. 30 किलो मच्छी तिघे जण होतो, मी, सौरभ आणि आमचा एक छोटासा मित्र होता.
हां
3-4 जालं टाकली होती इथून तेवढ्यापर्यंत.
हां,
4 जालांना आणि एक पाग, कमीत कमी 40 किलो मच्छी आरामात पकडली.
या नदीला मच्छी भरपूर असते आणि वर्षभर या नदीमध्ये आयुष्यात पायाखाली मासा गेला. मच्छी आहे मित्रांनो, भरपूर मच्छी आहे, कारण आता जाणवायला लागलाय पायाखाली मच्छी. जाशील एकदम खाली नाही तो. तर मित्रांनो बघूया आज आपल्याला काय काय मच्छी भेटते. तर मित्रांनो, व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा आणि जर आजची व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आता आपण चला सुरुवात करू मच्छीमारीसाठी. तर मित्रांनो, हा बघा, हा आपला सौरभ भाई आहे आणि आता हे झालं आपण आरपार टाकणार आहोत इकडून. असे 4 झाले आहेत आपल्याकडं. आपण हे आरपार जाल जाईल ना, आता त्या टोकाकडून ह्या टोकाकडे पूर्ण आरपार जाल टाकणार आणि मग नंतर पागानी मच्छी आपण म्हणजे पागानी मच्छी उचकवणार आणि मग या जालामध्ये काय येईल ते आपली मच्छी पकडणार. तर बघूया आता जालाला काय काय लागते.
इथं मासा उडला. अबा, अबा, अबा.
हे बारीक बारीक नाही, आता मोठी मोठी येतील. थांब, हे बारीक बारीक काय नाही. तर बघा अशा प्रकारे आपला जाल लावून झाला आहे आणि फ्लोटरसाठी आम्ही काय लावलं आहे बघा, बाटल्या, थर्माकोलचे तुकडे, काम चलाव.
एक जाल लावून झालेला आहे आता.
दुसरं लावलं.
इथून असा आपण पूर्ण त्या टोकापर्यंत लावलाय आणि आणखी 4 जाल आहेत आपल्याकडे. आता तिकडे पुढे लावणार आहोत आणि मग पागाने मच्छी हुसकवून आपण मच्छी पकडणार आहोत. मित्रांनो हे बघा, अशा प्रकारे आपल्याला खवली भेटायची सुरुवात झालेली आहे. ही दुसरी खौल आहे, एक त्या कोपऱ्याला एक लागले. खौलची साईज बघ, दाखवकडे जाऊन का. हे बघा मित्रांनो, खवलीची साईज बघा खवलीची, एक नंबर.
ठीक आहे, काढतोस ना काय? राहू दे.
काढता की.
ठीक आहे,
तर मित्रांनो हे बघा, आता पहिला मासा आपल्याला भेटलेला आहे खौल. आणि जाऊ दे, आपल्या झाबलीमध्ये दिला. अशा प्रकारे भरपूर मच्छी आहे. तर आता पकडू आपण सर्व. चला बघू किती भेटते आता मच्छी.
जाम आहे मच्छी. जा, चांगलीच भेटते. अजून एक आहे काय? जाईल.
तो जाईल.
गेली तर गेली काय.
माझ्या पायाला कसली लागली होती.
मित्रांनो बघू शकता या खवलीची साईज.
एक नंबर. बारके जाम येतील.
ठीक आहे, इकडे या.
अप्पा अप्पा
मित्रांनो ती बघा आता कसली एक नंबर आले. आम्हाला वाटलं शिवडा आहे, पण शिवड्याचा बाप भेटलेला आहे आता इकडे. आणि खौलची साईज बघा, सौरभ भाईला भेटलेला आहे, एक नंबर. आणि अजून एक पागामध्ये काहीतरी आहे, कारण हे बघ तसे आहे. दाखव रे पिशवी, दाखव पिशवी, दाखव, हे दाखव, दाबली दाखव.
तुम्ही तिथे
आणि खवलीची साईज बघा त्या,
ब ब
एक नंबर. पागामध्ये खवली बघा आता,
पाऊस पाऊस
खवलींचा पाऊस झालाय चालू.
पाऊस.
ते काय वरच आहे का खवलच आहे इकडं तुषारकडं?
हो. हा टेडा.
ना हा ते टेडा मासा बोलतो ना आपण.
बघ दाखव कसा तेडा मासा. हाय हो, हाय हाय हाय,
अरे गेला.
हाय हाय, टेडा मासा नाही गेला.
त्याचा पाटला शिवडा तर नाही झाला तुषारचा.
हा बघा, त्याला आपण टेडा मासा बोलतो.
तेडा मासा म्हणजे रुई मासासारखा आहे. हा रुईचाच प्रकार आहे तो, पिल्ला आहे छोटा. जाऊ दे पिशवी.
10 मिनिटातच झाली आपली गावाची.
10 मिनिटात जेवायची काय जास्त आली ती.
जेव्हा तू जास्त चार माणसांची झाली.
बघूया आता परत पुन्हा काय भेटते पागामध्ये. पाग मारलाय सौरभ भाईने आणि आता बघू काय आहे या पागामध्ये. परत पाग मारून चापून काढायची, चापून एखाद मोठा मासा भेटण्याची शक्यता जास्त असते. बघूया आता काय भेटतंय.
जायला बघून येऊ का आपण परत काय काय.
हे
काम पण
या. बघ पप्पा कसली 1 किलो झाली असेल तरी आरामात.
1 किलो जास्त आलं.
1 किलो जास्त असेल. इथं नाही.
खवलींचा पाऊस हा बघा. तिकडे अजून किती आहेत? तो मेरेला खेळतो, मेरेला गॅप आहे ना. हे बघा खौल बघा जाळाला लागलेली आहे. भारी साईज आहे खवलीची. हो लागलेली आहे.
खवलीमध्ये दोन प्रकार आहेत. ही पण खौलच आहे, पण ही खौल ही अशी लांब होते आणि ही अशी सरळच्या सरळ होते.
तो ती पण खौलच आहे. हां
या दोन खौलीचे प्रकार आहेत बघ.
हां बरोबर आहे.
आता आपल्या ह्याच्यात पण असतील बघ अशाच मोठ्या खवली.
त्या मोठ्या आहेत त्या ह्या होत्या.
हे बघ, हे बघ, ही आहेत ना, ही बघ, ही साईज आहे ना, ही साईज, ही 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 साईज ही जरा रुंदच येते आणि ही लांबची लांब होते, है ना.
हां बरोबर. दोन प्रकारचे खोल मासे आहेत.
हे बघ लांबच्या लांबती. बाबा, हे बघ लांबची लांब.
चल आता लांबच्या लांब तिचा करू काम आज आपण.
लांबचे लांबचे काय होते, लांब लांब.
लांब करूच आपण आज, काय तुला ठेवायचा नाही.
तुषारने काढले खोल, एक नंबर.
खौल खौल मासा
बरं दाखव आता परत किती भेटल्या एकूण.
या बघा काम 25 झालंय,
लांब
25 नाही आता अजून 25, 26, 27 सर्व करू आता.
अजून 25 करायचं आहे,
थांब जरा अजून.
अजून 25 करायचं राहिलंय. एवढा भेटलं की 25 होईल.
त्या पिशवी कमी पडली.
त्यांची पोटली कमी पडली. काय करतो
मित्रांनो आपल्याला खवली तर भरपूर भेटल्यात, पण ह्याच्यामध्ये शिवडा आहे मोठा, बऱ्याच वेळा आमच्या पागातून निसटून गेलेला आहे. आम्ही त्याच्यात पकडण्याच्या नादात आहेत अजून. बघू आता कधी भेटतोय तो. भरपूर मोठा 2.5 ते 3 किलोचा शिवडा आहे. या जिथं आम्ही जाल टाकलाय ना त्या साईडला एक जाल टाकलाय, या साईडला एक जाल टाकलाय आणि त्यामध्ये मध्ये तो शिवडा अटकून आहे, पण तो अजून काय पागामध्ये भेटलाय नाही. आता बघूया आपल्याला भेटतोय तो कधी. सौरभ भाऊ आपला जीवापाड ते प्रयत्न करतोय शिवडा मासा पकडण्याचा, पण अजून काही यश भेटलाय नाही. बघू आता कधी भेटतोय. भेटला तर नक्कीच दाखवेन तुम्हाला. बघूया आपल्याला शिवडा कधी भेटतोय ते. खवली तर भरपूर भेटल्यात आपल्याला.
या बघा
धैर्याचा हात जड वजन झालाय, धैर्याला पकडायला त्या.
तर मी पाटणीवर घेऊन
मासा चाकटी साईज आहे, बघूया.
बघूया तुषारला आता खौल भेटतोय काय. पाग मारलाय आणि चापतोय आता.
ऐकलेली आहे
काढला काम त्याने केलाय काम 25.
25
आणि सौरभ भाऊ पण गेलाय खाली, बघूया काय भेटतोय काय.
काय नाही.
आलेला आहे रिकाम्या हाताने.
काय नाही सौरभ, काय नाही. सौरभ काढेल तर मोठा शिवडा, दुसरा काय नाही. त्यांनी टार्गेट ठेवलाय शिवडा मासा पकडण्याचा. बघूया आता
तो बारीक मच्छी नाही पकडत, त्याला आवडत नाही बारीक मच्छी, खवली वगैरे.
काय पकडला ते मोठी शिकार, छोट्या शिकारच्या मागे लागत नाही तो. बघूया तशी पहिली स्टार्टिंगला त्यांनी मोठी खौल काढलेली, तसंच आता बघूया काय भेटतंय आता मोठा अजून.
अजून काय काय एक किती
चला आता पाग मारलाय आणि मिशन आमचा ह्या शिवडा.
किनाऱ्याला पाक होता, पाक तू बघ गेला तिकडे.
बघूया आता काय आहे काय ह्याच्यामध्ये.
एवढं आणि काटला
ये पिशवी घे.
खाऊल घे,
सौरभने काढलंय खौल.
नको येऊस नको येऊस, घे काय करतात
तिकडं बघ किती चालू होती बघ, मच्छी बघ किती गेली तिकडं.
तिकडे तिकडे उमलते बघ इथे. हे बघा जालाला भेटले आपल्याला खौल. आज खौलींचा पाऊस आणि खौलींची साईज बघा त्या.
खाली काहीतरी होता मासा आता.
तुझे खाली बरं मासच नुसतं फक्त.
हो दाखव साईज बघा, एक नंबर साईज,
मस्त साईज.
एक नंबर. खौलीची पण साईज बघा कसली आहे.
एक नंबर.
सर्व आज एक नंबरचाच माल आहे, दोन नंबरचा आपण घेतलाच नाही अजून.
मग काय 3 नंबरचा केलाच नाही.
जा तिकडे जा आता, पण झाला 3 नंबर. त्या जाळीला नीट ठेवलं तर आता चांगलं घालवशील.
नाही दोन काय पण धरलं काय सगळं
ही बघा एक आणखी एक हाय, थांब तिथंच तू.
ऐका अप्पा, फर्स्ट खोल आहे ना, मी नाही.
खौलींची साईज बघा कसली आहे, एक नंबर, खतरनाक साईज. सर्व जम्बो साईजच्याच येतात,
किती आहे, किती कुठे आहे?
जरा दाखव रे बाबा किती मोठी आहे ती.
खतरनाक साईज. ठेव तुझ्या दाबलीत.
ही आपल्याकडे एक आता नवीन प्रजाती भेट आहे, शिंगटी,
शिंगटी.
शिंगटी घ्या.
चिमण्यासारखी असते,
तिकडे पालीबिली साईडला जास्त असते, आपल्याकडं नाही, आपल्याकडं क्वचित
गोड पाण्याची. आपल्याकडे कमी क्वचित.
काटा नाही लागत ना तिथं.
ना.
कुठं मारतात?
वांड्यामध्ये पोचा भेटलेला आहे, भेटले ना अजून आतमध्ये आहे. बघू आता कसा काढतोय आपण त्याला.
बघू.
मोठा आहे,
हो घालू का हात मी, माझं जाईल.
थांब तू नको.
हो रे पुचा आहे.
बघूया आता तुषारने हात घातले, आता बघू निघते काय.
आला आला,
आला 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 आला.
आला
घ्या टाका.
हा बघा पोचा.
एक नंबर.
असतील अजून आतमध्ये ना अब्बा?
सौरभ भाईने शोध लावला त्या वंड्याचा आणि वंड्यामध्ये त्याला भेटलेला आहे पोच्या. नदी कधी बांधतात?
ही नदी आम्ही दिवाळीत बांधतो. दिवाळीला
दिवाळीमध्ये बांधतो आणि किती महिन्यांनंतर फोडतोय?
दिवाळीत बांधल्यानंतर मग नदीचा लिलाव होतो, गावकी लिलाव करतो.
हा
लिलाव कमीत कमी फर्स्ट टाइम आम्ही केला होता 40,000पर्यंत गेला होता.
हा
नंतर मग 20,000 30,000 अशी नदीचा लिलाव दरवर्षी होतो. आणि मग तो पाण्याचा प्रॉब्लेम नको व्हायला म्हणून नदी बांधतो, पण गावात पाणी असतो.
हा
मग तो नदी घेणाऱ्यासाठी एक ठराविक मुदत असते, म्हणजे आता मे महिन्याच्या 30 तारखेपर्यंत त्याची मुदत असते, तो मच्छी पकडू शकतो.
हा हा
पण पाणी फोडणार तो मे महिन्याच्या 10 तारखेला नदीचं पाणी फोडणार, पाणी कमी करायची तारीख ती असते.
फोडणार.
आणि मग मच्छी तो पकडतो आणि मग 30 तारखेला गावकीच्या हातात नदी येणार, मग पूर्ण गावकीच होणार नदी, कोणीही पकडायची.
कोणी पण पकडायची येऊन. नदीमध्ये मच्छी कुठली कुठली भेटते आणि आपल्याला?
आपल्या खालच्या नदीत तू बघायला गेलास तर पोचे, शिवडा, जिताडा, कटला, बोईट सर्व प्रकारचे भेटते.
हां हां म्हणजे खाडीला जी मच्छी भेटते ती खाली भेटते.
खाडी ती, कारण त्या आपल्या खालच्या बाजूला खाडी टच आहे ना, इकडे खाडी एवढ्यापर्यंत येत नाही
हां खाडा बरोबर. इकडं फक्त गोड्या नदीची मच्छी,
गोड्या नदीची. आणि मच्छी एवढ्यापर्यंत चढत नाही, तिथंच अडकून राहते जाळीवर.
पण इकडं पण तशी भरपूर मच्छी भेटते आपल्याला.
इकडे पण मच्छी भरपूर
तर मित्रांनो तुम्ही बघितलात आज आपण नदीला किती मच्छी पकडली. भरपूर मोठी मोठी मच्छी भेटते नदीला. तरी पण आज काय अजून आपल्याला शिवडा भेटलेला नाही आहे. आपला प्रयत्न आहे शिवडा मासा पकडण्याचा. अंधेरे परत एकदा दाखव आपल्याला मच्छी आतापर्यंत किती भेटले.
ही बघा जाम जड आहे, मला उचलताच नाही येत.
आणि मच्छी माशांची साईज बघू शकता तुम्ही खवलींची.
ही बघा काटा तुटला.
सर्व एकच प्रकारची मच्छी भेटलेली आहे आपल्याला, खऊल मासा. आणि साईज बघा तुम्ही, जम्बो साईज. तर मित्रांनो आजची जर व्हिडिओ तुम्हाला आवडली तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपला चॅनल आता लवकरच मॉनिटाईज होणार आहे, तर आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब लवकर करा. हे बघा जालाला आपल्या कसले दणक्या साईजच्या दोन साईडला दोन भेटलेले आहेत.
चांगली ना अब्बा.
एक साईडला सौरभ काढताय आणि एक साईडला तुषारच्या तिथं पण एक आहे खऊल. सौरभ भाईने काम केलंय 25 खवलीचा, ती बघा.
आलोच. हे बघा मित्रांनो,
ये काम 25 साईज बघा खवलीची.
ही बघ, ही बघ, ही बघ,
आणखी एक आहे झाला, बघ इकडं.
येऊ काय काढशील?
नाही काढी,
ही बघा साईज बघा तुषार, साईज दाखव.
हाताच्या पंजापेक्षा पण मोठी आहे.
कडक साईज आहे एकदम. आता हा आपण जा, तू जर त्यातनं घालवशील तू.
ही बघ, ही बघ कसली ती दणके आहेत ना.
सर्व जम्बो साईज आहेत.
इथं एखाद्या काही.
अजून एक आहे हे बघा, इकडे सौरभ काढते आणि आणखी एक पुढं आहे तुषारच्या हातामध्ये. परत एकदा बघा तुम्ही, कडक साईज, काम 25. हे बघा जम्बो साईज.
आले एकदा इकडे सगळी मान वर वर करत. कौल कौल कौल.
तो सगळंच खराब आहे.
हा
नाही निघणार
म्हणजे सोडून देते मग जाऊ दे.
जाऊ दे.
जाऊ दिला जीवदान देऊ आज. धरे सोडायची का ठेवायची?
नाही
हा धरे काय करायची?
घेऊ.
नको जाऊ दे रे, भरपूर झाले आहेत.
हा नको नको नको, घेऊ घेऊ घेऊ.
बारकी आहे.
बारकी नाही, मोठी मोठी आहे.
अरे छोटी आहे ती.
बारकी मोठी मोठी आहे ना ती.
आज रात्री दमभर खाखवली. ही बघा कडक साईज एकदम.
निघली. देवदान नाही करायचा, न्यायचा आपल्याला.
जाऊ दे झाबली.
काढा बाहेर.
ही बघा
यो पाय घालून गेली होता.
जम्बो साईज. चला पिशवी कुठं आहे? बराच उशिरानंतर आपण काढलेली आहे परत एकदा.
परत एकदा खाऊन.
आज खौलचा आहे पाऊस. हे बघ एका ठिकाणी दोन दोन, बस दोन दाखव द्या, दोन दाखव. हा कडक ती जाईल, ती जाईल तीच ती.
कुठली? हा अजून बी इथे खाय.
जातो झाबली घेऊन येतो. ते झाली ते झाली, ठेव ठेव ठेव, जातो झाबली घेऊन येतो. साईज बघा मित्रांनो, कडक साईज एकदम,
कडक साईज खूप जाईल ना
हाडशील दाल.
ना.
एकाच ठिकाणी दोन दोन आहेत. बघू आता काढून घेऊ आपण आणि टाकू झाबलीमध्ये. तुफानी मच्छीमारी आणि फुल खवलींचा पाऊस आहे आज. खवलींचा पाऊस. साईज बघा, एक नंबर.
घ्या.
एका ठिकाणी तीन तीन आणि साईज बघा कसली भारी आहे. ह्याला बोलतात पाऊस. अरे हो जाऊ नको, थांब जरा.
हो गे पाऊस
तिकडे बघ, तिकडे पण टाकले त्यांनी.
तिकडे कापले त्याने.
बघ टाक.
काय बोलतो
नाही किती शिळी
टाकायला पण तिकडे झाला
कमी कमी 12 किलो असेल.
आता आपल्या नदीत रोजचे
कुठं, कुठल्या साईडला?
ते खाली बघू.
वरती बघू. हा बघा मित्रांनो, आपण आता इथे पकडलेले मच्छी किती बघा. ही कमीत कमी 10 किलो असेल. परत सौरभकडे आहे पाठीमागे, बघा सौरभच्या इथं परत कमीत कमी 2-3 किलो आरामात आहे.
ती पागातली घाण काढ.
आता बघूया, आता आपण इथे पकडून झाले मच्छी, आता आणखी पुढच्या कोंडामध्ये जाणार आहोत आणि तिथे बघू आता काय भेटतंय. इथे काय आपल्याला शिवडा काय भेटलेला नाही. आता पुढे जाऊन ट्राय करू शिवडा भेटतोय काय.
दोन शिवडी गेली.
एक होता जालामध्ये पण तो जाल उडून गेलाय. कमीत कमी 3 ते 4 किलोचा शिवडा होता, पण तो काय भेटला नाही आपल्याला. आता बघूया आता दुसरीकडे आता जाऊन भेटतोय का.
अबे इकडून
आणि आता वाजले दुपारचे 2:30. आपण कितीला आलतो? एक वाजता आलतो ना तुषार?
12 12.
साडेबारा वाजता आलेलो आणि आता वाजलेत 2:30. बघूया अजून आता आपल्याला पुढं काय भेटतंय. आपला काम तर झालेलं आहे पूर्ण. हे बघा आपला लिटल चांप चाललाय मच्छी घेऊन. बघूया अजून काय भेटतंय आता. परत एकदा आता दुसरीकडे जाल मांडतोय आता. तिकडनं आपण कमीत कमी 15-16 किलो मच्छी पकडून आलो. आता दुसरीकडे आलोत त्याच नदीमध्ये, पण दुसऱ्या कोंडामध्ये आलोत. आणि बघूया आता इथे काय भेटतंय आपल्याला. आता इथं आपण शिवड्यासाठी लक आजमावणार आहोत. बघू आता इथं शिवडा भेटला तर नशीब आपला. बघूया आता. तर त्या टोकावरून ह्या टोकाला पूर्ण असं इथे एक जाल टाकणार आहोत आणि तिकडे एक जाल टाकणार आहोत आणि मधीच आपण आता मच्छीमारी करणार आहोत. आता बघू आता काय भेटतंय आपल्याला. शिवडा फायनली लागलेला आहे आपल्याला. बघूया आता जाऊन तिथंशी. सौरभ भाईने काम केलंय 25, शिवडा पकडलेला आहे फायनली. आणि खवली पण भेटल्यात पागाला. तर बघूया जवळ जाऊन. फायनली शिवडा भेटलाय, सौरभने काम केलंय 25. आणि हा बघा, पण तो थांब पकडू दे कसा.
ते पकड, असं पकड पाठवून.
हा मित्रांनो, हा बघा साईज बघा, एक नंबर.
दोन गेली मग
दोन होती, दोन होती, एक भेटलाय. आणि आता बघू, आता पागाला आता करामत आहे पागाची, आता बघूया पागाला काय भेटते आपल्याला. हा बघा, हा शिवडा गेला आपल्या झाबलीत आणि आणखी एक खवली बघा झाबलीत इकडं. हा झाबल्या
आता ही बारकीच फक्त.
मोठी आहे, मग बारकी कमरेला लावायला भेटेल ते.
या आता अंडीचं का तुझं नाही याच्यातून पडते रे, हे धरायला नाही भेटत व्यवस्थित ही घालून.
टाक आणलं, जा ठेव जा,
कुठल्या ना
ती अंदा मोठी ही ठेव इथं. आ शिवडा शिवडा इथं काय भेटला? खौल.
चला आता झाला बाजूला चला.
खोलचल पटकन दाखव काय निसा खवली.
कवळी आहेत, शिवडी आहेत आणि हा कटला पण घेतला.
कटला जबरदस्त आहे.
किती 20 किलो आहेत का?
कटला 2-3 नाही.
आणि इकडे तुषारने काहीतरी करामत केलेली आहे, आता बघूया. हा काढला काम शिवडा, एक नंबर काम 25.
नाही कडक.
सुमडीत कोंबडी काढलाय त्याने.
त्याला दाब पहिली पील.
पिल्ला नाही.
आता हा सेकंड शिवडा भेटलाय आपल्याला, दोन झाले शिवडे एकूण.
ते असं आले की जरा होप वाटतो दुसऱ्यादा.
चला आल्यासारखे इकडे दोन शिवडे भेटलेले आहेत. आणि सौरभने शिवड्यासाठी इकडे जीवाचा आटापिटा करून फायनली दोन शिवडे पकडलेले आहेत.
आता ही मोठी आहे.
चांगली साईज आहे ही पण,
कुत्रा बघ,
कडक साईज ही बघ, एक नंबर.
एक नंबर.
टाक. ओके,
परत काहीतरी.
सौरभ भाईची आता पाक साफ करण्याची टेक्निक बघा. पाक टाकलाय झाडावर आणि आता इथनं खाली करणं क्लीनचा साफ पागाला.
आज अशी भन्नाट मासेमारी, खौल, शिवडा, अजून काय भेटलंय? एक खरबा भेटलाय. तीन प्रकारचे मासे भेटलेले आहेत. त्यात जास्त आपल्याला खौल भेटलेत आणि दोन शिवडे भेटलेत. आणि हे बघा इकडे पाठी बघा किती भरलंय. अजून एक झाबली आहे, त्याच्या आधीची एक झाबली आपली फुल भरलेली आहे आणि दुसरी झाबली ती पण आता बहुतेक भरलेली आहे.
गेला.
गेली एक गेली. तीन खवली भेटल्यात, तीन. दाखव साईज, दाखव, कडक साईज. झाबलीमध्ये टाक.
आता थोडी जवळची झाल्यासारखी वाटते.
ही बघ, सौरभ भाईने पण काढलाय काम. चला अरे झाबलीत. आणि हे बघा जाता आता शेवटची खौल. बहुतेक आपल्याला ह्याच साईजच्या खोली जास्त भेटल्यात.
आता आहेत कुठं, निघल कुठून ती?
<laughs> जाम गुरफटलंय. ही काठी काढ पहिली. <laughs> जायची.
बुजत नाही कवली असं अनेक
हा वरच्यावर होतं.
वरचं सटकतात लगेच ते. हे बघ. आता ही काय फिरली म्हणून झाली.
मित्रांनो फायनली आज आपल्याला मच्छी किती भेटले बघा. ही बघा, ही एका झाबलीमधली मच्छी आहे आणि अजून इकडे आहे तेवढीच, त्यापासून जास्त आहे आता इकडे. खतरनाक मच्छी मारे. किती असेल तुषार एकूण?
असेल एक 10 किलो तरी असेल, जास्त असेल, 10 किलो जास्त असेल.
10 किलोच्या आसपास आरामात जास्त असेल 10 किलोच्या वरती. शिवडे दाखव जरा,
हे बघा, ही शिवडी,
खौल खौल दाखव मोठ्या.
हा एक पोचा,
हे बघा खरबी असेल अजून एक.
वा खवली.
ही बघा सर्वात मोठी size,
Big size, jumbo size खौल
आणि ही खरबी, मोठी खरबी.
ओव्हरऑल. आणि तो एक मासा टाक.
हा एक, आणि हा आंबा,
हा हे बघा मित्रांनो, असे 5 प्रकारचे आपल्याला मच्छी भेटले, मासे भेटले आहेत. शिवडा, पोचा, हिला काय बोलतात? हा तेडा मासा, आणि हा एक खरबा, आणि ही आहे जम्बो साईज खौल.
तेडा
एक नंबर. चला मित्रांनो, आता फायनली आपली मासेमारी झालेली आहे आणि सौरभचा आणि तुषारला दोघांना पण thanks बोलतो की त्यांच्या दोघांमुळे आपल्याला अशी भन्नाट मासेमारी बघायला भेटली. आणि तुम्ही मच्छी बघू शकता, ओव्हरऑल मच्छी, शिवडा, खौल, पोचा.
घे.
हा बघा इकडे हिस्से हिस्से चालू आहेत. प्रत्येकाला बघा किती मच्छी आले. हे बघा इकडं
आता काही तुला घे.
पोचा घे तुला तो.
हे सौरभ सौरभ.
ना घेतोस तुला.
हा मला नको, कोण खायचं पाहिजे.
3, 5 5 किलो.
चला किती किलो आहे? 5 किलो असेल काय? म्हणजे 5 किलो म्हणजे 3 हिस्से झाले 15 किलो. मित्रांनो आज आपल्याला लगभग 15 किलोच्या आसपास मच्छी भेटलेली आहे आणि मच्छी बघू शकता आज काम झालेलं आहे 25. मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजचा जर व्हिडिओ आवडला तर आजच्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटू, तोपर्यंत बाय बाय.